मी नरेन्द्र रडे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण बार्शी शहर उपविभाग. आपण मला जनतेला एक विनंती करायची आहे की चार दिवस झाले थोडा विजेचा लपंडाव म्हणा तुम्ही असं सुरूच होता. तो त्याचे दोन कारणं होते. एक कारण होतं की आपला बार्शी शहरातील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मरपैकी एक पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता. तो आता कार्यान्वित पूर्णपणे कार्यान्वित झालेला असून त्याच्यावर पूर्ण लोड घेतलेला आहे. आणि दुसरं कारण वीज खंडित होण्याचं की रोज संध्याकाळी पाच दिवस झाले आपण बघून राहिलो आहे की संध्याकाळी मोठ्याने वारा पाऊस होतो आणि त्यामुळे झाडे वगैरे लाईनच्या विरुद्ध बाजूचे झाडेसुद्धा लाईनवर येऊन पडतात आणि वीज पुरवठा खंडित होतो. तर अशा वेळेस वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर ताबडतोब वीज पुरवठा सुरू करणे हे योग्य नसते, कारण तार तुटलेली असते, कोणाला करंट लागण्याची शक्यता असते. तर अशी घटना घडू नये म्हणून आम्हाला पूर्ण लाईनची पेट्रोलिंग केल्याशिवाय सप्लाय चालू करणे योग्य नसते, म्हणून आम्ही लाईन चालू करत नाही. परंतु जनतेला ठीक आहे, तर थोडासा विस्कळीतपणा असल्यामुळे जनतेला ताबडतोब लाईट पाहिजेच, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आमचे पूर्ण कर्मचारी रात्रंदिवस या वीज पुरवठा अबाधित ठेवण्याचे प्रयत्न करत असतात. परंतु ते करत असताना काही घटना घडू नये याचा आम्हाला आधी जास्त विचार करावा लागतो, म्हणून थोडासा वेळ जरी लागला वीज पुरवठा तरी जनतेला एक विनंती आहे की त्यांनी ताबडतोब फोन करून सप्लाय कधी येईल कधी येईल म्हणून थोडंसं तगादा लावू नये. एक दोन तीन दिवसानंतर जसं मान्सून सुरू होईल आणि वारा वादळ कमी होतील, आपला निश्चित वीज पुरवठा सुरू सुरळीत होईल आणि अखंडित वीज पुरवठा बार्शी शहराचा चालू राहील. आणि अजून मी ग्वाही देतो की आपल्या नजदीकच्या काळात आपण मोठ्या प्रमाणावर आर डी एस एस वगैरे स्कीमचे कामं करून अखंडित वीज पुरवठा कसा राहणार आहे याचं पूर्ण आपली तयारी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या ग्राहक सर्व जनतेला अशी विनंती आहे की आपल्या घरासमोरील जर झाडांच्या फाट्या वगैरे वीज तारेला लागत असतील काय असतील तर ते स्वतः तोडण्याचा प्रयत्न न करता महावितरण किंवा नगरपालिकेला सांगूनच ते काम करून घेणे, जेणेकरून पुढचा अपघात किंवा काही नुकसान होणार नाही.
असे बघावे. त्याचबरोबर जनतेला अजून एक विनंती की कुठं संध्याकाळी किंवा एनी केव्हा पण वारा वादळ झाला आणि तार तुटली काय आपल्याला माहिती, त्वर त्वरित महावितरणच्या लाईन स्टाफला किंवा कार्यालयाला याची कल्पना देण्यात यावी, जेणेकरून तो भाग लवकरात लवकर बंद करून पुढची हानी टाळता येईल. धन्यवाद.